karnya, मी तुला याच्यापेक्षा ना काही जास्त पैसे वाढवून देऊ शकत नाही आता, कळलं का?
मला वाढून पाहिजे, बाकी काय नाही मला पाहिजे.
अरे कवर तुला वाढवून द्यायचं, जेव्हा नवीन आलता तेव्हा तुला दहा हजार देत होतो, नंतर बारा केला, आता पंधरा हजार आहे. अजून याच्यापेक्षा काय द्यायचं तुला?
काय पंधरा हजारात काय भागते?
काय बघतोय म्हणजे? अरे तू खायला पण माझ्याकडेच असतोय ना.
हा, मागायला किती आग लागली?
अरे मागायला आग लागली मग त्याला काय, खातोय पितोय झोपतोय सगळं करतोय.
अहो, मग माझ्या घरच्यांना विचार नको करायला का?
हे बघ, तुला दहा हजार रुपये उचल दिली ती आणि तुझे राहिलेले पाच हजार, हे पाच हजार घे, म्हणजे तू हा ह्या महिन्याचा विषय क्लिअर झाला पगार.
मला वाटलं आता तुम्ही वाढून द्या सर, वाढून द्या, मला नका सांगू काय ते.
हे बघ, तुला मी वाढून देईल पण आता तर काही लगेच देऊ शकत नाही, मला पण विचार करावा लागेल. अरे जनावरं पण कमी झाल्यात, रानातलं पा काम पण कमी झालंय, किती काम करतो तू?
किती काम करतो, घरची कामं करायची, रानातली कामं करायची, प्लस तुमचा तुम्ही सरपंच, तुमचा कार्यकर्ता म्हणून मला बॅनर लावायला लागतात, परत जा- गावात जाऊन सांगावं लागते सरपंचानी ही मिटिंग बोलावली, ती मिटिंग बोलावली. ते काम काय थोडं आहे का? घरचं काम नसलं तर ते काम द्यायचे ना मला.
अरे ठीक आहे ना, करतोय ना, मग मी तुला कुठं नाही म्हणतोय का तवा?
मला ते काय नका जाऊ, मला पगार वाढून द्या आणि आत्ताच्या आत्ता द्या, या महिन्यात पगार वाढून द्या मला.
अरे तुला दिवाळीला बोनस दिलता दहा हजार.
हा, दिवाळीला बोनस दिलता तुमच्या गौरवला फटाकडा आणण्यातच गेला माझा बोनस.
अरे त्याचं त्याला फटाकडे वेगळे आणले होते, आता तू का कशात उडवशील त्याला, मी काय करू?
त्याचे मित्र ज्याने घेऊन आला ते संपवले. ते मला मला फटाकडे पाहिजे म्हणलो, अरे सरपंच साहेब बघून घे. ते मला पप्पा नाही देत, पप्पा म्हणतो फटाकडे वाजवायचे नाही.
हा, मग बरोबर आहे ना.
आणि मग ते आता हात पाय लागलो खोड्या माझ्यापाशी, मग मी काय करू?
आता तू उडवले त्याला मी काय करू शकत नाही, कळलं का?
हम्म.
आणि तू आहे ना माझं काही जास्त डोकं खाऊ नको, तुला मी आहे ना बरोबर पैसे देतोय,
सरपंच मला काय सांगू नका, मला पगार वाढून द्या.
तुला मी पगार वाढून आता लगेच देऊ शकत नाही, कळलं?
अहो द्या की राव.
हे बघ, आणि तू माझ्या काय डोकं खाऊ नको बरं का.
आयल्या सरपंचाला एवढं बोललो तरी पगार वाढवला नाही, आणि मी किती कामं करतोय त्यांची, नाही वाढीत ना बघतोच मी आता, मला काय करायचं ते करतोच मी आता.
भावकी पै- पैसा कमी लय सोपं आहे.
हा सोपं आहे?
हम्म.
सोपं नाही, लय अवघड असतंय ते.
हे- हे, यार काय त्याच्यात अवघड आहे.
काय कसं कमवायचं मग?
हे हे बघ, माझा एक लगा लागलाय चांगला.
काय?
ते आपला हायवे नाही का हायवे, तिथून मोठ्या मोठ्या मालाच्या गाड्या जातात बघ.
हा हा जातात ना ला मोठ्या मोठ्या भल्या भल्या.
जात्यात ना.
हा
हा, तिथं एक समोर पंक्चरवालीचं दुकान आहे.
हा
हा, हा, त्याने आपल्याला खिळे दिलेले.
खिरे कशाला?
हा, रोडवर टाकायचे, गाडी पंक्चर होती की लगेच ती पंक्चर काढायच्या त्या दुकानात जाते.
आपल्याला काय तेवढीच काम आहे का तवा?
अरे पण त्याचं कमिशन भेटतंय ना आपल्याला. ए- एका पंक्चर मागे बारा रुपये देते मला ती.
हा का? हा हायला चांगला जॅक लागलाय ना काय?
हा
हा?
हा मग
मग आता काय विचार काय
हं? चल जाऊ खिळे टाकायला जाऊ, चला त्याला काय.
जायचं तालुक्याला?
हा, अरे रोड आहे.
ए बावकी, अरे मला एक मदत करता का रे?
मदत?
हा,
अरे karnya, सांग फक्त तुला काय मदत पाहिजे ते.
अरे या सरपंचाचं लय आती होते आता.
अति?
हा,
आता काय अति केलं तुझ्यासोबत सरपंचानी?
अरे किती दिवस झाले माझा पगार वाढवा वाढवा म्हणते ते, अजून वाढवी ना.
वाढवी नाही काय पगार?
हा म्हणलो पगार वाढवा. अहो महागाई वाढली म्हणून पगार वाढवा म्हणलो होतो. नाही नाही मी नाही वाढवणार, याव नाही करणार त्याव नाही करणार, गेले निघून.
बरं करण्या, आम्ही तुला मदत करताना पण आम्हाला काय भेटन?
हा हा अरे आम- मी तुला आशीर्वाद देतो ना, मग तुझं लग्न होईल.
याचा आशीर्वाद कुठं काय करतो, याचा आशीर्वादाचं एखाद्याच्या पाया पडलं तर सहज आशीर्वाद देऊन जाते.
मग आम्हाला आशीर्वादच पाहिजे असला तर पाया पडू आम्ही.
हा.
भाऊकी हा माझ्या पायाला तुम्ही घ्या आशीर्वाद.
घ्या आशीर्वाद. हा.
काय लागतंय आशीर्वादाला?
भेटलं.
अरे आता बघा ना, मला तुम्ही चला ना सरपंचाला समजून सांगा ना. तुम्ही सांगितलं ऐकलं तर ऐकलं.
नाही नाही, इथं आमचं घरी कोणी काळं कुत्रं ऐकत नाही. सरपंच कवा ऐकणार आहे आमचं?
बरं आपण तिघं जाऊ, ते गेल्यावर दबाव पडेल मग तरी ऐकतील.
नाही बाबा, नाही, आम्हाला नाही यायचं.
हा.
अरे करायला का माझ्यासाठी ला करावं.
हा
आ- आता तर म्हणले करतो, आता लगेच नाही म्हणताय करावं.
नाही.
विषयच वेगळा आहे ना तो जरा, पर्सनल विषय येतो, त्याच्यामुळे नाही करू शकत.
हम्म हम्म आम्ही कोणाच्या पर्सनल विषयी मध्ये पडत नाहीत.
हम्म.
मग नाही करीत बाई.
नाही नाही नाही.
आईला आता काय करू, ही तर काय मदत करेल ना.
हम्म बर बर, या या.
जातो मग.
होय भाऊ की आपण एवढं तालुक्याला खेळ टाकायला जाण्यापेक्षा आता करण्याला तसं पगार वाढे म्हणल्यावर करण्या काय काम करीत नसते सरपंचाकडं.
हा हम्म
आपण जर सरपंचाकडे एक लावला तर आपण दोघं कामाला थांबून सरपंचाकडं, इथल्या इथं रोजगार.
हा सरपंच काय पगार वाढीत नसते, मग करण्या काम सोडील, मग आपण चिटकू तिथं.
हा हा.
आयला भारी गावातल्या गावात.
<laughs> कशी आयडिया.
पण ते खिळ्याचं बी ठेवू हा.
ते पार्ट टाइम जॉब ठेवू ना आपला. हा?
जमते, इथं काम नसले खिळे टाकायचं.
<laughs> चला.
चला.
ए छोटा हत्ती, अरे तू काय झोपला इथं लाका? ते सरपंच माझ्या अन्याय करते, अन्याय. आता लय व्हायला लागलाय सरपंचाचं. तू जाऊन सांग त्या सरपंचाला, अहो त्याचा पगार वाढवा. मा पगार वाढवा ते सरपंच.
अरे karnya, हे बघ, सरपंच तुझा मालक आहे आणि तू त्याचा नोकर.
हा. हा.
तुमच्या मालका नोकराचं काय होतं त्यात मी कसं काय लक्ष घालणार? आणि तुझ्या पगारवाढीचा मुद्दा आहे ना, तुझा तू सरपंचांना समजून सांग.
आ- हा. आ, पण तू सांग ना, तुझं ऐकलं तर ऐकलं.
अरे बाबा karnya, मी पडतो सरपंचांचा राजकीय विरोधक.
हा.
आता मी जर तुझ्या बाजूनी बोलायला लागलो तर ह्याला राजकीय वळण लागन आणि मी असं नाही ना करू शकत.
हा.
मग लोक म्हणतील राजकारण केलं बघा छोटा हत्तीनी. त्यामुळे ना तुझा तुलाच लढा द्यायला लागेल, मी काय नाही करू शकत बाबा.
हा. काय लाका छोटा ते काय तू तू मदत करीना, ती गावातली लोक मदत करीना, आता मी काय करू? आईला सरपंच काय पगार वाढीना, जाऊ दे मुर्दे.
ए karnya karnya इकडे ये बघ, मी तुझी मदत करू शकत नाही पण तुला चांगला सल्ला देऊ शकतो.
काय हा. चालला, पण त्याने फायदा होईल ना मला पगार वाढवा.
हा, होणार ना पगार वाढ तुझी.
मग सांग ना मग लवकर.
अरे काय करायचं माहितीये का, आपल्या मागण्या जेव्हा मान्य होत नाही तेव्हा माणसानी गप्प नसतं राहायचं, त्याच्या विरोधात लढा द्यायचा असतो, आंदोलन करायचं असतं, उपोषण करायचं असतं.
काय? हा. मग काय करायचं असं? लढा, आंदोलन करायचं असतं, उपोषण करायचं असतं, म्हणजे काय करायचं असतं?
हा, तू पण आहे ना आता सरपंचांच्या विरोधात उपोषणाला बस.
हा. उपोषणाला बसू?
हा, कळलं ना तुला उपोषण म्हणजे काय करायचं?
बरं बरं. हा, खिच उपवासाचा पदार्थ आहे.
हा,
खिचडी खायची, साबुदाण्याचं ते वडा खायचा, परत ते पापड खायचं.
अरे येड्या, ते उपवास झाला.
मग मग काय करायचं?
उपवास नाही करायचा आपल्याला, आमरण उपोषण
आम्हाला उपोषण करायचं.
म्हणजे मरेपर्यंत काहीच खायचं नाही.
आणि मी मेल्यावर मग काय फायदा? मग
अरे तू मरणारच नाही, त्याच्या आतच तुझ्या मागण्या मान्य होतील.
काय बोलतो?
हा, तू आता काय करायचं, सरपंचांच्या विरोधात उपोषणाला बसायचं.
काय आईला ब- काय
आणि मी काय म्हणतो, हे लोकांना बी कळलं पाहिजे, तू आहे ना पाठीच लाव तुझ्या मागे एक.
आमरण उपोषणाची का?
हा, सरपंच पगार वाढ देत नाही म्हणून आमरण उपोषण.
छोटा ती लय भारी आयडिया दिली, आत्ताच कामाला लागतो मी.
हा, अरे असं केलं ना तुझी पगार वाढ सरपंचांना करावीच लागेल.
हा, करावंच लागल रे.
हा, मागण्या मान्य होत्यातच.
हे बघ, आत्ता जातो सरपंचाच्या दारातच करतो आंदोलन उपोषण.
हा हा, जा, माझा त्याला बाहेरून पाठिंबा.
बरं बरं छोटा हत्ती, चांगली तू संदेश दिला मला. आता बघ, पगार वाढवल्याशिवाय सुट्टी देत नाही आता.
हा, जा तू उपोषणाला बस.
हा छोटा हत्तीने लय भारी आयडिया दिली, करण्याचे आमरण उपोषण पगार वाढीसाठी. आता मी पगार वाढल्याशिवाय ना उठतच नाही इथं, आमरण उपोषणच करतो. त्याशिवाय ना सरपंच पगारच वाढवणार नाही. बघतो मी आता सरपंच जर पगार नाही वाढीत तर इथं उठायचंच नाही. आता सरपंचाला पण बघतोच, पगार नाही वाढीत ना त्याला ए, बाबा जाना खाली जातो, या मालकाला जाऊन सांग मला पगार वाढवत्या करण्याची, जा पळे तिकडे. आईला उच्च भूक तर लय लागली, पण काय करा, जेवाय पाहिजे होतं. नको जेवाय गेल्या म्हणतात जेवून उपोषणाला बसलाय वा फाकड्या म्हणतात. नको नको, काय होऊ दे, आज उपोषण करायचं, आमर उपोषण करायचं, सुट्टी द्यायची नाही. आपला जवळ पगार वाढत नाही तोवर. छोटा हत्ती लय भारी आयडिया दिली. अरे जा ना बाबा हे! नको नको. करण्याचे अमर उपोषण, करण्याचे अमर उपोषण. आईला ओरडून ओरडून नरडं सुकले. हमारी मांगे पुरी करो, पुरी करो, माझा पगार वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.
अरे कशाला ओरडतो का?
कशाला ओरडत म्हणजे? माझा पगार वाढवा ना, मग नाही ओरडत.
अरे पण तो झोपलाय काय साठी इथं?
ये वाचा मग कळन.
करण्याचे आमरण उपोषण पगारवाढीसाठी. अरे काय कायला नाटकं करतो?
काय नाटक करतो? माझा पगार वाढून द्या, मी नाटक नाही करीत.
बरं एक काम कर, मला आहे ना लय भूक लागली, चल जेवण करून घे चल.
मला जेवायचं,
अरे बाळा चल जेव तू.
मला जेवायचंच नाही,
का नाही जेवायचं तुला?
अजिबात जेवायचं नाही. माझा पगार वाढवा मग मी जेवतो.
अरे करण्या, तुला भूक सहन होती का? हा, आणि चाललं उपोषण करायला.
हा बघा, आमरण उपोषण करणार मी आज. आज उपाशी जरी मेलो ना तरी चालेल, पण तुमच्या अन्नाचा एक कण नाही खाणार. जेव्हा माझा पगार वाढवतो ना तेव्हा मी जेवायला येणार.
म्हणजे आज दिवसभर तू आमरण उपोषण करणार आहे ना?
हा.
बरं चालतं, मग उद्या सकाळी तर जेवशील ना?
नाही, अजिबात जेवत नाही. जोवर माझा पगार वाढत नाही तोवर मी जेवत नाही.
मग तू ऐकणारच नाही ना?
हमारी मांगे पुरी करो, पुरी करो, आमचा पगार वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे. आयला काय सरपंच आहे. जाऊ द्या बोलू द्या, जोवर पगार वाढत नाही तोवर मी इथं झोपून राहणार.
काय?
बायको, मी आणला असता ना किराणा.
राहू द्या, मागच्या वेळी तुम्हाला पाठवलं तर काय केलं? खारी बिस्किट आणायला सांगितली, खारी वेगळी आणली आणि बिस्किट वेगळी आणली. चला गप, पाय उचला पटापटा, उशीर होईल नाही तर. जायचंय माणसाला समजत.
हमारी मांगे पुरी करो, पुरी करो, माझा पगार वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे. हमारी मांगे पुरी करो.
अय करण्या, अरे अरे का रडतो उन्हात तानाचं?
भाऊजी काय हो?
माझा पगार वाढीसाठी मी आमरण उपोषण केले.
हो हे बघा,
हमारी मांगे पुरी करो, पुरी करो, माझा पगार वाढलाच पाहिजे.
थांब ना.
थांबा की वाचतेत ना ते.
करण्याचे आमरण उपोषण पगारवाढीसाठी त्याला हे काय रे?
आता यायला म्हणजे काय रे?
म्हणजे तुम्ही उपोषणाला बसले होय
हा
अ मग आ
पगारवाढीसाठी? अहो भाऊजी, तुम्ही सरपंचाला नीट समजून सांगितलं ना तरी ते ऐकतील. गोडी गुलाबीत घ्या आपलं.
हा.
अहो वहिनी सांगून कंटाळलोय मी. अहो एवढा गोड बोललो, एवढा गोड बोललो, अहो गुलाबजामचा पाक त्याच्यापेक्षा गोड बोललो मी, तरी सरपंचाने माझा पगार नाही वाढवला.
होय
अरे करण्या, पण तू डायरेक्ट आमरण उपोषणावर येऊन टेपलाय राव.
पर्याय नाही माझ्या आता.
अ, पर्याय नाही म्हणजे?
पगार वाढीसाठी मला ह्योच पर्याय आहे, आमरण उपोषण करायचा.
बर करण्या, ऐक, हे बघ, तुला काय भूक सहन होत नाही.
हा.
मी आहे ना एकदा सरपंचासोबत बोलून बघतो, ऐक नाही का बायको?
हा, आम्ही दोघं बोलतो वाटलंच तर.
वा हा.
या बघा, तुम्ही काय बोलून फायदा पडणार नाही आणि आमरण उपोषण केल्याशिवाय मी काय सुट्टी देणार नाही. आता मी मेलो ना तरी चालेल, पण हे उपोषण सोडितच नसतो.
अरे करण्या, असे पावलं नको उचलू, ऐक जा जरा, समजून सांगतो तर.
या बघा, तुमचं काय सरपंच ऐकणार नाही. तुम्हाला तुम्हाला जर सरपंचाला नसं सांगायचं तर मी सांगतो ते ऐका. इथं बसा आणि माझ्यासोबत उपोषणात सहभाग व्हा.
आपण हा
अहो भाऊजी पण भूक नाही सहन होणार तुम्हाला.
अहो वहिनी, मी मेलो तरी चालेल, तुम्ही ऐकणार आहे माझं का जर तुम्हाला जायचे ते ठरवा आता.
थांबा थांबा तुम्ही. ओ मी काय म्हणते, आपण पण इथं उपोषणाला बसू भाऊजी सोबत. कसं आहे, आपण त्यांच्यासोबत राहिलो ना सरपंचावर जरा दबाव पडेल. ऐकलं तर ऐकलं त्यांनी, वाढवतील पगार प्रेशर आल्यावर.
चालन, आपण पण बसू इथं, त्याच्या उपोषणाला पाठिंबा देऊ.
हा दिलाच पाहिजे.
देऊ.
एक तर यांचा जीव एवढूसा, काही झालं बरं वाईट मग काय.
हा तेवढंच माग पुढं बघायला पाहिजे ना.
मग आम्ही पण बसतो तुमच्यासोबत.
चालतंय, बसू उपोषण, चल.
बघ गुरु दादा, वहिनी किती हुशार आहे. थोडा इकडे सर.
हा बस का?
हा हा, हमारी मागे पुरी करो, पुरी करो, माझा पगार वाढलाच पाहिजे.
किराणा
की- की-
नंतर नंतर.
गुरु दादा उपोषण.
होय भाऊ की आपण एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या पंक्चर करायचो, पण त्याला कसं कळणार की आपणच पंक्चर केल्यात गाड्या म्हणून?
हा?
अशा पण साध्या पंक्चर होऊ शकतात गाड्या.
ए, अरे पंक्चर वाला लय हुशार आहे, त्यांनी खुना करून मला खिळे दिले तर.
कस काय खुना करून?
हा, मग पंक्चर झाली गाडी त्याच्याकडे गेली की लगेच त्याला कळतं हे आपल्याच खिळ्याने पंक्चर झाली, मग त्याच कमिशन देते ते आपल्याला फक्त.
हा हुशार आहे बरं का ते लई.
हमारी मागे पुरी करो, पुरी करो, माझा पगार वाढलाच पाहिजे.
पगार न देणाऱ्या सरपंचाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
खाली डोकं वर पाय.
ए अरे काय चाललंय तुमचं?
वाचला इथं.
भाऊकी
हा
काय गेलंय?
करण्याचे आमरण उपोषण पगारवाढीसाठी.
करण्या,
मगाशी आलं नव्हतं का आपल्याकडे? मगाशी एवढं मनाव घेतलं, मला नव्हतं माहिती.
ए करण्या, एवढं कशाला मनावर घेतलंच?
पप्पा आज तो तुमच्याकडं तर तुम्ही माझी मदत नाही केली, मग मी आता ठरवलंय आम्हाला उपोषण, एक कण नाही खायचा अन्नाचा आणि आम्हाला उपोषण करायचं मरे पत वर. कळलं का?
ए करण्या, आम्ही सरपंचाला बोलून बघू का?
काय नका बोलू बघू, जावा आता तुम्ही, तुम्हाला जायचं असेल तर आपला मी करीन, मी खंबीर आहे.
जेव्हा मदत करायची तेव्हा नाही केली, आता आले होय.
हा
भाऊकी काय करायचं?
हा
ए कसं आहे हे प्रकरण अंगलट याय सारखं आहे.
कस काय?
हो ना, येईल ना आपल्या, आपण त्याला मदत नाही केली म्हणून. हा मग सगळं नाव ठेवीन ना, इज्जत जाईल.
हा परत गाव नाव ठेवीन आपल्याला, आपली इज्जत जाईन.
बरं वाढवायची का आपली इज्जत?
वाढवू की.
चला आमचा बी फुल पाठिंबा तुम्हाला.
हा आम्ही पण बसतो, चला.
हा बसा, आमच्या मागण्या मान्य करा,
आमच्या मागण्या मान्य करा.
आमच्या करांची पगारवाढ झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे.
ओ मी काय म्हणते, आता हे दोघ जण बसले, आपण पटकन जाऊन किराणा घेऊन यायचं का?
अगे काय करायचंय किराण्याचं, आता उपोषणालाच बसली ना.
नाही ना भरू दे ना किराणा, जा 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 चहा पाणी करून आण.
काय
लिमलेट बरं मग लिमलेट
ए ए बाड्या तू गप बस.
तुला कळतंय का?
लिमलेट
हमारी मांगे पुरी करो, पुरी करो.
भाऊजींचा पगार वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.
वाढलाच पाहिजे, जवळ वाढत नाही करण्याचा पगार.
तोपर्यंत करणार आम्ही सरपंचाला बेजार.
ओ जर नाही वाढला करण्याचा पगार
उठल करण्याचा बाजार.
ओ दादा, माझा कुठं बाजार उठवता, सरपंचाचा बाजार उठवायचा आहे.
आज सरपंचाचा.
अरे कसला बाजार मांडलाय हा? काय चाललंय तुमचं?
अरे छोटा हत्ती तू दिलेली आहे ना का, ती करतोय मी, हे बघ.
आयला म्हणजे बसला वय उपोषणाला तू?
मग
तुला कसं कळलं?
हा
आता मी ते वाचलं ना तिकडं मागे लिहिलेलं म्हणून कळलं.
होय छोटा हत्ती, हीच ती वेळ आहे, तू आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे.
हा
हा
तुम्हाला म्हणजे तुम्ही सगळेच बसलाय वय?
आणि मग
हा मग हे काय?
अरे वा वा. छोटा ती हीच वेळ बर का सरपंचाला कात्रीत पकडायची.
जर काही लोक सरपंचाच्या विरुद्ध पेटली, उद्या सगळ्यांचं मतदान आपल्यालाच होईल. <laughs>
ए अरे काय एकटाच बडबड करीतोय?
काय केला विचार?
काय नाही, तेच विचार करत होतो, उपोषणाला बाहेरून पाठिंबा द्यायचा का आतून पाठिंबा द्यायचा. मग आता माझं ठरलंय उघड उघड पाठिंबा.
अरे जाहीर पाठिंबा द्यायचा असतो.
हा चला बसतो इथंच मी.
ए अरे हत्ती ती केळं कशाला आणल्या तू?
खायला
इथं काय लिहिलंय? आम्हाला उपोषण.
मग एवढं खाऊन येतो मग बसतो उपोषणाला.
ए अरे बस उपोषणाला असं नाही बसती बस.
तिकडे ठेव. अरे किशात घालून ठेव.
ठेव जरा माग.
बस.
हे लय काय खायचं काय?
छोटा ते आली की कॉमेडीच करतो बाबा. बस.
अरे ते बघ बसला का माझ्या पुढे.
अरे तू मांडीवर मांडीवर येऊन बस माझ्या.
यांच्या पुढे कुठं बसला?
उठा ओ दादा उठा.
अरे पण ज्याच पडलं ना ते
आईला
अरे येणार का तू?
तुमचं काय राव
ए अरे मेन माणूस दिसू द्या, मेन माणूस दिसू द्या.
करण्या
आता भाऊजी कसे दिसणार?
दिसला दिसला. ए उठ बस.
करण्या पुढे ये रे.
तू बस मांडीवर.
अ.
हा,
दिसत आहेत का सगळी?
आवाज दे, आवाज दे.
माग सारखा असे व्हा माग.
हा.
हमारी मांगे पुरी करो.
पुरी करो.
पुरी करो पुरी करो.
भाऊजींचा पगार वाढलाच पाहिजे.
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.
सरपंच साहेब जिंदाबाद.
जिंदा.
जिंदाबाद.
अरे
ओ भाऊजी काय बोलताय?
याची काही चूक नाही बर का, सरपंचांना होला हो करून हे असं झालंय.
हा
ए छोटा हत्ती, अरे पण तू सांगितलं ना मला असं नको म्हणू म्हणून.
काय आता सगळंच मी सांगायचं का? तुला स्वतःची बुद्धी आहे का नाही?
बरं जाऊ दे, जाऊ दे, चुकलं माझं. तू दे वाचना.
हा मी देतो.
हा.
करण्याचा पगार वाढलाच पाहिजे,
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे,
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे,
करण्याचा पगार वाढलाच पाहिजे.
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.
पाहिजे.
अन्यायी सरपंचाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी
पुरी करो, पुरी करो,
ए ए
मांगे.
पुरी करो.
शांत बसा. काय गोंधळ चाललाय? छोटा हत्ती, तुला काय गोंधळ घालायचे ना तुझ्या दारात घाल, इथं नको माझ्या दारामध्ये बो- वरडू.
म्हणजे गोंधळ आहे ह्यो, ह्यो गोंधळ आहे. अहो एवढं आंदोलन चाललंय आमचं.
हा, मग का? अरे
उपोषण रे.
हा उपोषण.
हा मग
अरे किती पार घरामध्ये वा- आवाज येतोय तुझा, जरा सावकाश बोलत जा ना.
अहो मग तुम्हाला ऐकू येण्यासाठीच मोठ्याने बोलतोय आम्ही.
आ, कळलं मला, पण काय तुझं काय मागणी तुझी?
आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
आ, तुमची सगळ्यांची मागणी ना ग्रामपंचायतीमध्ये या, मीटिंग मध्ये विषय घेऊ आणि मार्गी लावू. इथं नका माझ्या दारामध्ये तुम्ही गोंधळ घालू.
नाही नाही, ग्रामपंचायतीमध्ये आमची मागणी नाही, आमची मागणी तुमच्याकडे आहे.
अरे मग माझ्याकडे मग सरपंच कुठे आहे? ग्रामपंचायतीमध्ये ना. घरी काय आहे? ही माझी प्राय प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना.
आमची मागणी पण प्रायव्हेटच आहे, आहे की नाही रे?
हा हा प्रायव्हेट आहे.
काय मागणी आहे तुमची?
सांग मंदा.
आमची मागणी आहे, जोपर्यंत भाऊजींचा म्हणजे करण्याचा पगार वाढत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे. तुम्ही पगार वाढवला पाहिजे. आम्ही उपोषणाला बसलोय सगळे.
हा
अच्छा, म्हणजे करण्याचा पगार वाढवण्यासाठी तुम्ही सगळे त्याला पाठिंबा देताय काय?
हा
हा
बर, त्याला किती पगार आहे माहिती आहे का तुम्हाला?
पंधरा हजार सगळ्यांना माहिती आहे इथं.
होय, आणि आता काय करायचं, त्याला पगार वाढवायचा.
हा मग वाढलाच पाहिजे त्यांचा पगार. एवढी मेहनत करतात ते, एवढी कामं करतात, तुमची घरची कामं, ग्रामपंचायतीची कामं, शेतातली कामं सगळीच करतात.
मग हा
हा निदान दोन हजार तरी वाढलेच पाहिजेत.
हा.
अरे तो सगळी जो काम करतायत ना तुम्हाला माहिती आहे, सगळी कामं करतो, तो काम पण चांगला करतोय ना. आणि त्याला किती पगार वाढवायचे?
दोन हजार.
म्हणजे किती द्यायचा?
सतरा हजार दिलाच पाहिजे पगार.
हा.
सतरा हजार दिला पाहिजे ना.
हा.
चालतंय, देतो सतरा हजार. पण तुम्हाला याच्या पाठीमागची एक गोष्ट माहिती आहे का?
काय?
त्याला पगार देतोय पंधरा हजार रुपये आणि दर महिन्याला आहे ना पाच हजार रुपये मी त्याच्या आई वडिलांना परस्पर पाठवत असतोय. याला पगार दिला की इकडंच पैसे उडवित आहे, जा ढाब्यावर जा, इकडं जा तिकडं, खाते पिते, पैसे खर्च करीत आहे. माहिती आहे का तुम्हाला ही गोष्ट? मग मग काय करतो माहिती आहे का?
सरपंच.
ठीक आहे, ते पाच हजार दर महिन्याला पाठवतो ना, ते पाठवत नाही, याला सतरा देतो.
हो सरपंच, असं नका करू राव, मला माहित नव्हतं राव तुम्ही पाच हजार रुपये घरी पाठवताय म्हणून. आता तुम्ही घरी पाच हजार पाठवा आणि मला पंधरा दिलं ना तरी चालेल ना राव.
हा, मग देतोयच ना,
म्हणजे भाऊजीला एकूण पगार वीस हजार रुपये तसं पाहिलं तर.
पण आता
त्याला पंधरा देतोय. कसं आहे माहिती आहे का, गरीब परिस्थिती आहे. त्याचे आई वडील एकदा आलते माझ्याकडे, म्हणले अहो त्याला पंधरा हजार पगार आहे, पण तो आम्हाला सात आठ हजार रुपयेच देतोय, आम्हाला पुरत पण नाही दवाखान्याला, औषधा पाण्याला. तर मग म्हणलं चला बुवा आपल्याकडून एक मदत त्यांना.
म्हणजे तुला तुझाच पगार माहिती नाही बसलाय उपोषणाला इथं. येडाय का रे डोक्यात जरा तू?
हा?
अरे छोटा ते मला माहितीच नव्हतं ना.
काय करणे?
अरे काय करणे.
गोळ्या, तू एवढा हुशार मला का मित्र त्याचा, तू तरी सांगायचं ना त्याला, का त्याला पार उपोषणाला बसायला लावलंय तू? अरे दिवसभर जेवला नाही तू आज.
अहो अहो सरपंच, मी त्याच्याकडे त्याला बोललो होतो डायरेक्ट उपोषणाला नको बसू, आपण काहीतरी चर्चेतून मार्ग काढू. मी सरपंचाला ज- भेटतो, त्यांच्यासोबत बोलतो आम्ही दोघं नवरा बायको.
हा.
मला तू तरी सांगायला पाहिजे होतं समजून.
स-
अहो सरपंच, आम्ही म्हणलो होतो की आम्ही दोघ जण बोलतो आणि होईल काहीतरी, तर म्हणलं की नाही नाही तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे, ते उपोषणाला बसूनच मदत करा.
हा.
मग आता काय करणार?
काय करणार?
बरं सगळं जाऊ द्या, पण सरपंच एक आम्हाला कळलं बरं का, आपण आहे ना एखाद्या गोष्टीची आधी नीट माहिती घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण मागण्या केल्या पाहिजेत.
बरोबर आहे,
आता ह्यालाच माहिती नाही तुम्ही ह्याच्यासाठी काय करताय, म्हणजे विरोधक जरी असलो तरी चांगल्याला चांगलं म्हणलंच पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट कळली, समस्या कुठलीही असू द्या किंवा आपली एखादी मोठी मागणी असू द्या, आपण जर सगळे एकत्र झालो तर आपल्या मोठमोठ्या मागण्या सुद्धा मान्य होतात.
काय?
फक्त आपल्यात एकी पाहिजे.
एकीचं बळ.
हा बरोबर आहे की नाही सरपंच?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सरपंच मग माझ्या घरी पाच हजार रुपये पाठवसाल ना?
हा, अरे पाठवतोयच ना ते.
आता पाठवसाल ना?
अरे दर महिन्याला पाठवतोय, नाही बंद करणार.
मग बंद नाही करणार ना? बरं जेवा काय केलंय, लय भूक लागली.
जेवायला खीर केलेली आहे. अरे
अरे हो दा- अ-
काय का अरे खुशाल आपण इथं बसलो आणि तो जेवायला गेला. अरे केळी कुठे आहे माझी?
किती दिली पिकून?
या बघ इथे. चला येतो सरपंच, खायची केळी एखादी.
नाही खा, तूच खा.
आईला हे माझं लय नुकसान झालं राव, शंभर दीडशे रुपयाचं नुकसान झालं.
हा ना भाऊ की.
हा ना, दहा पंधरा गाड्या पंक्चर झाल्या असत्या आतापासून. चला केळ टाकायला.
चला.
चला आपला बी किराणा राहिलाय.
अय, तू इथं काय कर?
बोलवलं होतं की.
अरे हा विसरलोच होतो. बरं एक काम कर, घरी जा, घरी कोण नाही. हा लक्ष ठेव बरोबर.